टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
जय टायगर म्हणलं.
जय टायगर.
सचिन भाऊ, मी काय म्हणतो,
बरं.
तुम्ही पुण्याला होते का?
बर, बोला, काय बोलतो?
तर ते आपलं संभाजीनगरचं आपल्याला एक कॉन्टॅक्ट नाही का आपला टायगर ग्रुपमधला?
कोण?
आपलं संभाजीनगर नाही का, औरंगाबाद?
बरं, हां.
तिथलं एक बी कॉन्टॅक्ट नाही का आपल्याकडं?
काय करायचं तिकडचं कॉन्टॅक्ट?
म्हणजे त्यांनी मला संभाजीनगरमध्ये सिल्लोड तालुका येतो का, तिथे मी अन्नाच्या जत्रांना येत होतो.
बर बर, हां.
तर त्यांची जुनी खूनखुमी होती बा माझ्यावर, समजा शेती वादावून चालू होतं ना ते.
बर बर.
तर त्यांनी मला दुसरा घाव म्हणजे पोरीचा घाव काढून माझा हात पाय तोडला.
बर.
टिकोराचे घाव घालले.
बर.
आणि पोलीस स्टेशनला पैसा भरला आणि कंप्लेंट निघू लागले ते माझी.
नाव काय तुमचं?
माझं संदीप प्रभाकर बर्डे.
संदीप प्रभाकर कुठून बोलताय तुम्ही?
बर्डे. मी सिल्लोड तालुका, जिल्हा संभाजीनगर.
सिल्लोड तालुका, संभाजीनगर डिस्ट्रिक्टमधून बोलताय का?
हां.
बर, काय विषय नेमकं?
विषय म्हणजे दादा, ते काय आता शेती वादापासून भांडणं आहे. आपल्या शेती तीन ठिकाणी दिलेली होती ना त्यांनी. मी प्रेमाने गेलो, म्हटलं काका आपल्या शेती एका ठिकाणी करायची म्हणलं.
बर.
ते मला म्हणलं करू म्हणे आपण पुढच्या उन्हाळ्यात. हा, मग आता मागचा उन्हाळा होऊन गेला. मग आता ह्या उन्हाळ्यात मी गेलो तर त्यांनी माझा टिकोरे तोडून ठेवलेले होते. समजा टिकोरा होता दादा, कमीत कमी दंड राहतो आपला दंड.
बर बर, हां.
तर दंडासारखे टिकोरे होते आणि त्यांनी मला तिघा तिघा दोघं भाऊ आणि त्यांचे एक वडील, तिघा जणींनी एवढं मारलं डायरेक्ट. तर माझा उजवा डावा हात आहे का,
हं.
डावा हात फ्रॅक्चर करून टाकला आणि डोक्याला मारलेले की आणि कमरात मारलेले की.
बर.
तर हात तोडून टाकलेला आहे, कमराचा नस फ्रॅक्चर झालेली आहे. आणि पोलीस स्टेशनला पैसे भरून दिलेले आणि 4 महिने अगोदर माझ्यावर केस केलेली होती त्यांनी.
कोणी?
त्यांनी काकांनी त्यांनी. मग आता ते का मला एवढं मारलं जातं त्यांनी,
हं.
पर्यंत मारले. आणि मी तिथं ग्रामीणला गेलो ना,
बर.
ते ग्रामीणवाले म्हणतात तुझी केस घेऊ नाही शकत म्हणे आम्ही.
ग्रामीण पोलीसचे का?
हा, सिल्लोड ग्रामीणला.
सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशन.
हो.
बर, सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशनला PI कोण आहे?
ते मंगरूळचा बीड जमादार आहे सचिन पाटील काळे.
सचिन पाटील काळे.
हो.
किती तीन दोन तीन तीन सरनेम आहे त्याचे का?
नाही, सचिन आड सचिन नाव आहे, पाटील त्यांचं समजा हे काय म्हणता पाटील म्हणतात ना, सचिन पाटील सरनेम काळे त्यांचं.
बर.
आणि एक संजय आगे.
संजय आगे.
हो.
नेमकं तुमचा विषय काय कळाला नाही मला.
विषय म्हणजे असा होता की शेतीवादावरून भांडणं आहे ते आपले.
बर, हां.
तर मग त्यांनी असं टाकलं का मुलीला, आमच्या मुलीला छेडछाड केली म्हणे बा.
बर, तुम्ही त्यांच्या मुलीला छेडछाड केली?
नाही केली नाही तरी त्यांनी टाकलं. तर माझं म्हणायचं काय आहे बा, मुलीचं पण मेडिकल करा आणि माझं पण मेडिकल करा.
बर.
जर असेल तर माझं मी हात बांधून उभा असं माझा जीव जावेपर्यंत तुम्हाला मारा.
बर.
छेडछाड जर केली असेल तर मेडिकल करा ना.
बर.
क्या बोल रहे पैसे कमी बोल रहे क्या?
त्यांचं मला फक्त म्हणायचं अर्थ आहे आपल्याला तर जीव मारणे म्हणे.
बर, किती एकरचं जमिनीचा विषय आहे?
नहीं माझ्या ते नाव
दादा आपल्याला जमीन होती पुरी समजा, तर मोठ्या काकाला 6 एकर आलेली, लहान काकाला 6 एकर आलेली आणि पप्पा अडाणी होते ना.
हम्म.
पप्पा म्हणजे असं पप्पाचं मॅन थोडं भोळे भोळसर आहे पप्पा.
राहुल.
हम्म.
त्यांनी पप्पाला 1 एकर 10 गुंठे जमीन दिलेली आहे आणि त्यांनी 6.5-6 एकर घेतलेली.
हम्म.
तर मोठ्या काकाचं ठीक आहे, मोठ्या काकांना वेगळं निघल्यावर 1.5 एकर वेगळी घेतली.
मग फोन.
बर.
आता ते 1.5 एकरात आपण वाटा नाही मागू शकत ना, कारण की 1.5 एकर त्यांना वेगळे निघल्यावर घेतलेली ना.
बर.
मग आता त्यांचं म्हणणं बा याला आपण जिवंत मारू, कारण की आपली शेती झाली MIDC 30 lakh रुपये एकराना.
हम्म.
त्यांचं म्हणणं याला वारीसदार ठेवणं नाही, ते वारीसदारची जमीन आपण घेऊ बा.
तुमच्या काकाचं नाव काय?
काकाचं नाव आहे बाबुराव दादाराव बर्डे आणि त्यांच्या मुलाचं नाव आहे दिलीप बाबुराव बर्डे आणि एकाचं आहे गजानन बाबुराव बर्डे.
तुमच्या वडिलाचं नाव?
प्रभाकर दादाराव बर्डे.
बर. एक
सख्खे सख्खे सख्याचे ते पण मग त्यांचा जिवंत मारण्याचा प्रयत्न आहे बा मला.
सख्या सख्या चुलत काका इथे तुम्हाला जिवंत मारण्याचं प्लॅनिंग चालू आहे का?
हो, सख्खा जिवंत काका आहे पण जिवंत मारण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांना.
किती एकरच्या गोष्टीमध्ये?
तर म्हणजे 1.5 एकर आहे दादा, आपल्याला 1 एकर 10 गुंठे जमीन आहे ना, तर त्यांचा आपल्या जिवंत मारण्याचा प्रयत्न करताय ते.
हम्म.
त्यांनी काय केलं दादा काल, हॅलो, त्याच्या हातात 5-5 फूट, 4-4 ते 5-5 फुट टिकोरे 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 समजा तिथं मारलं तिथं टिकोरे पडलेले आहे माझे.
हां, बोला बोला. बर बर. टिकोरे म्हणजे?
मी आणि ते
टिकोरे म्हणजे?
टिकोरे म्हणजे दांडे दादा, दांडे.
म्हणजे दांड्याने मारले तुम्हाला?
हो, माझा हात फ्रॅक्चर केलं त्याने, डावा हात बी फ्रॅक्चर आहे, उजवा हात बी फ्रॅक्चर आहे.
वाचलो की तुम्ही चांगला, टिकोऱ्याने मारले तुम्हाला.
मी एकटाच होतो ना दादा.
अच्छा, सोबत कोण नव्हते का?
नाही, मी एकटा आलो, जत्राहून आलो होतो ना, देवीच्या दर्शनाला गेलो होतो मी.
वडील वगैरे कोण नव्हते का?
नाही, मी एकटा पोत खेळायला गेलो होतो दादा, मी एकटाच होतो.
बर.
मित्र होते सोबत, तर ते इस्पीट नाही गेले.
हम्म.
म्हणलं सुलो बरं म्हणलं, थंडी वाजत म्हणलं, तुम्ही चाला म्हणलं बुवा, आपण सुलो येतोय म्हणलं.
बर.
मग ते गेले सुलो आणि त्यांनी काय केलं मग पुढे जाऊन मला मारून तर मारून माझ्यावर गुन्हा दाखल केला.
बर, तुम्हाला मारून तुमच्यावर गुन्हा दाखल केला?
आणि हो, आणि काय केलं त्यांनी परत तिथून उचललं मला आणि एक पूल आहे ना मंगरू फाट्याजवळ पूल आहे आपला शेताकडं ना, त्या पुलाखाली फेकून दिलं होतं.
बरं, बोल बोल, ऐकतोय, बोल.
हां.
तू दारू पिलाय का आता?
नाही दादा, काहीच नाही.
दारू पिल्यासारखं वाटतोय तू.
नाही, माझा आवाजच तसं दादा. पुडी गिडी खाल्ली आणि इकडे येऊन बसलो बाहेर.
मग तुम्ही नाही केलं कंप्लीट का?
नाही, कंप्लेंट करायला ते सिल्लोड तालुक्यात कंप्लेंट घेतली नाही ना दादा माझी, कारण की त्यांनी मला मारायचा प्लॅन होता ना त्यांचा.
तुम्ही एकटेच भाऊ आहेत का?
काय म्हणलं?
तुम्ही एकटेच जण आहेत का भाऊ? तुम्हाला भाऊ वगैरे नाही का कोणी?
नाही, काहीच नाही. माझ्या पाठी मोठा भाऊ होता, मोठा भाऊ पण त्यांनी मोठ्या भावाच्या मारू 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 मोठ्या भावानं मागच्या वर्षी सुसाईड केलेली आहे.
कुठे सुसाईड केलेली आहे?
हा, मोठ्या भाऊनं सुसाईड केली होती, त्यांनी मोठ्या भावाला मारलं होतं ना.
हां.
मोठ्या भाऊनं टोल्याच्या मारा बा भाऊला बेइज्जती वाटलीच, भाऊनं सुसाईड केलं होतं. मग माझी एक दिदी आहे ना छोटी, माझ्यापेक्षा मोठी, लग्न गिग्न झालेले आहे.
बर.
आता मग ते पोरं म्हणता, बा मामा तू जर असं गेलं तर आम्हाला मामा राहीन का म्हणे, ह्या कारणास्तव बाहेर थांबलेलो आहे.
बर.
तर मग त्यांचं म्हणायचा अर्थ काय आहे, मला बेशुद्ध होईपर्यंत मारलं तर बेशुद्ध झाल्यावर काय म्हणले तुम्हाला माहिती आहे का?
हं.
म्हणे आता आपल्याला जिवंत मारणे पण याचं आपल्या हाताने मारणं, आपल्याला सुपारी देऊन मारायचं आहे म्हणे याला आपल्याला.
सुपारी देऊन मारायचं आहे.
हां.
बर.
म्हणजे ते आता शिवसेनेचे कार्यकर्ते ना.
हां.
आणि ते आपण कार्यकर्ता राजकारण गोष्टच घुसत नाही, फक्त आपला ग्रुप पहिल्यापासून एकच आहे. जोपर्यंत मला कळायला लागलं दादा 7-8 वर्षापासून, तोपर्यंत मी एकच निर्णय घेले, फक्त tiger group, tiger group, tiger group.
पाणी बाटली का? बर.
मग अगोदर बी त्यांनी मॅटर केलं होतं तर राजूभाऊ शिंदे का आपले वारले जात ॲक्सिडेंटमध्ये, त्यांच्यासोबत राह मी युनो टाईम.
हां हां. बर बर बर.
पण मग माझ्या मागं आता पाठिंबा नाही ना राजूभाऊ गेल्यापासून.
वडील? बर, वडील काय म्हणतोय?
वडील काही नाही, वडील अडाणी ना. वडील म्हणतात आता काय करायचं त्यांच्या हिशोबानं, आता हो तुझ्या हिशोबानं चालू दे म्हणे. आता जमीन जरी गेली ना म्हणे आपली तरी चालेल, पण आपण त्यांना लंब करू.
हं.
त्यांचं 2-3 वेळेस झालं म्हणे, ते माझ्या लेकरात जीव घेताय म्हणे डायरेक्ट.
हं.
वडिलाचं असं म्हणायचा अर्थ आला.
त्यांनी किती जण आहे ते?
ते भाऊ ते 4 जण आहे आणि त्यांचे दाजी समजा त्याच्या दाजी आणि ते दोन दाजी आणि त्याचे भाषे गिशे समजे मिळून मला मारायचा प्रयत्न करताय ते.
दाजी आणि?
ते त्यांचे 2 दाजी आणि तिघं समजा 5 जण मला मारण्यास प्रयत्न करताय. मी एकला असतो ना, आणि मंगरुळ शिवारात आपली शेती आहे.
बर बर बर. मंगरूळ शिवारात आपली शेती आहे.
तर मी
बर.
हा, मग शेतीकडे गेलो का त्यांच्या इकडे इकडे दिसलं विकायचं काम कारण म्हणे, काम काढायचं आहे म्हणे आपल्याला.
बर बर बर. हां.
काढायचं नाही, घराजवळ नाही काढायचं आहे म्हणे, घराच्या 4-5 किलोमीटर पुढे गेला का म्हणे त्याला मारून फुलं खाली फेकवायचं आहे म्हणे आपल्याला.
बर. मारून फुलाखाली फेकायचं आहे? बापरे. यार.
जीव घेऊन घ्यायचा आहे म्हणे, आता जिवंत मारायचं आणि फुलाखाली फेकून द्यायचं म्हणे याला.
मग तुम्ही पोलीस कंप्लेंट द्यायचं ना, मला असं धमकी आली म्हणायचं पोलीस कंप्लेंट घ्या म्हणायचं.
केली ना दादा, त्यांनी पोलीस स्टेशनला पैसा भरलेला आहे ना, पोलीसवाले माझी कंप्लेंट नाही घेते ना, कारण की
अरे कसं काय घेऊ शकत नाही का? येडे का तू रे?
ते पोलीसवाल्यां त्यांनी माझ्यावर चार महिने अगोदर कंप्लेंट केलेली ना.
काय म्हणून?
ते त्यांचं पहिले अगोदर टाकलं होतं म्हणे आणि टायगर ग्रुपचे पोरं पाठवले नाही आम्हाला मारायला. तर मी टायगर ग्रुपचा एक दोन मुलगा पाठवला त्याने दादा आपल्या सिल्लोड तालुक्यातून.
बरं बरं हां.
त्यांचं म्हणणं आहे बा यांनी 4 महिने अगोदर पोलिसाला पाठवले, ते पाठवले त्याने पोरं, तिथे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला होता असा. आणि ते काय म्हणताय परत याच्यावर आपल्याला असा गुन्हा दाखल करत राहायचा म्हणे, याचा आपल्याला चुकीच सापडायचं नाही म्हणे, याच्यावर गुन्हा दाखल करत राहायचा म्हणे, नाही तर याला मारत राहायचं म्हणे, फक्त जीव जावंच तर याला मारायचं म्हणे. त्यांना अगोदर मी माझा उजवा हात तोडलेला दादा, उजवा हातात राड आहे, आता डावा हात तोडला.
हात तर कमर उजवा हात तोडलाय का तुझं?
हा अगोदर उजवा तोडलेला आहे, आता उजवा केलेला झाला, आता डावा तोडला भाऊ त्यांनी.
आता पहिले उजवं तोडले तर आता डावा तोडण्याचा प्रयत्न आहेत का?
हो, म्हणजे त्यांचं म्हणायचा अर्थ काय आहे, त्याला चौकडे फ्रॅक्चर करू आपण आणि नंतर याचा जीव घेऊ म्हणे, तडप तडप मारायचं म्हणे आपल्याला.
हां. हं.
आणि खोटा खोटा आरोप का लावताय माझ्यावर?
हं.
म्हणजे आमच्या मुलीला छेडछाड केली म्हणजे आमच्या भाषेला.
हो.
मग मी म्हणलं हॉस्पिटलला,
हं.
म्हणलं एक काम करा म्हणलं, मुलीचं पण मेडिकल चेक करा आणि माझं पण मेडिकल चेक करा म्हणलं.
हं.
मग ते मुलीला पण आणायला तयार नाही आणि काहीच नाही.
हं.
माझं पण मेडिकल नाही करताय म्हणलं तुम्ही.
क्या ताकत ही नहीं कोई
मी
हं.
बंदे के लिए इसके अंदर।
क्या?
हां,
बरं ठीक आहे, तुला मदत काय करू सांग आता?
मदत म्हणजे माझं काहीच नाही, फक्त त्यांनी मला हाफ मर्डर केलेलं जातं ते 6-6 महिने अगोदर मदत जायला पाहिजे ना, नाही तर त्यांना.
हाफ मर्डर केले तुझं?
हां,
हाफ मर्डर केले का त्यांनी?
हो हो दादा, हो, हाफ मर्डर केलेलं आहे, डोक्याला मार लागलेला आहे, डोळा फोडलेला आहे आणि डावा हात तोडून टाकलेला आहे.
दबा दबा. बर, मग आता काय मदत करू तुला?
मदत काही नाही, फक्त दादा त्यांना 6-6 महिने मदत पाठवा किंवा नाही म्हणताय मग त्याला एक सांगा की बा याच्या जर जीवाला धक्का केसाला धक्का लागला बा, आमच्या जीवाला धक्का लागला, टायगर ग्रुपचा अध्यक्ष आहे, सदस्य आहे म्हणून बा आमचा कार्यकर्ता आहे बा टायगर ग्रुपचा आमचा.
बर,
त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर काय लागतं ते सांगा, सर्व काही भेटून जाईल.
कॉन्टॅक्ट नंबर काढतो त्यांचं.
हा नंबर देऊ सर तुम्हाला?
कोणाचं?
त्यांनी मला मारलं, त्याचा काकाचा मुलगा, सख्या काकाचा मुलगा आहे.
सख्या काकाच मुलगा आहे का? अरे तिच्या आईला त्याच्या लावा लागेल घोडे त्याला.
हो, ते त्यांचं म्हणणं काय दादा तुम्हाला माहिती आहे का?
भेटले नाही उधर काय? नाही बोला बोला.
पप्पाची पप्पाची जमीन त्यांच्या नावावर करायची, त्यांना मला मारून.
आणि तुम्हाला काय भीक मागायला लावायचं का?
काय म्हणलं?
तुम्हाला काय भीक मागायला लावायचं का?
नाही, डायरेक्ट जिवंत मारायचं म्हणताय ते मला, जीव घ्यायचा म्हणताय.
मग तुमच्याकडून शेती घेऊन त्यांना काय मग त्यांनी तुम्ही काय खाणार?
मग तेच म्हणायचा अर्थ आहे ना. नाही, त्यांचं तसं नाही विषय होत आता.
हां.
त्यांच्या आईवडिलाला आम्ही सांभाळतो, फक्त याचं काम काढायचं म्हणे आपल्याला.
आई वडीलला त्यांनी सांभाळतात.
आता सध्या म्हणताय ते सांभाळतो, उद्याच्याला मी मेल्याच्या नंतर, माझा जीव गेल्याच्या नंतर सांभाळताय की किंवा नाही सांभाळणार, याची जिम्मेदारी कोण घेणार आहे?
लग्न झाले का तुझं? लग्न झाले का?
नाही दादा, माझे वय 20 वर्ष चालू आहे आत्ताशी.
20 वय चालू आहे का?
हां.
बर.
पण मला टायगर ग्रुपचं समजा मला 15, 16, 17 वर्षापासून टायगर ग्रुपचा नाद लागलेला आहे दादा.
हॅलो.
हां, बोला ना दादा.
ठीक आहे, काय हरकत नाही.
हां.
काय करा तुम्ही माहिती आहे का, त्यांचा नंबर नाव पाठवा, बघतो. त्यांचं नाव काय?
नाव त्याचं दिलीप बाबुराव बर्डे, एकाचं गजानन बाबुराव बर्डे.
हां.
आणि बाबुराव दादाराव बर्डे.
चालेल, ठीक आहे, नंबर पाठवा, बघतो मी. हां.
हां, व्हॉट्सअपला सेंड.